नमस्कार, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर वटपौर्णिमा स्पेशल डिझाईन तुमच्याशी शेअर करत आहे. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची 14.5 घेतलेली आहे, शोल्डर 5 आहे, त्याच्यानंतर मुंडा 5.5 आहे, त्याच्यानंतर छाती मापाचा चौथा आपल्या 8 म्हणून 8 + 2 10 घेतलं आणि इथं कमरेचं माप 9.5 आहे, म्हणजे कमरेचा चौथा प्लस 3 इंच. तर इथं बघा गळा रुंदी जी आहे ती इथं 2 इंच मी घेतलेली आहे गळा रुंदी. आणि आपल्याला तयार गळा जो आहे तो 8.5 इंचाचा ठेवायचा आहे, म्हणून मी 9 इंचावरती मार्किंग केलेला आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. आणि खालच्या साईडला गळा रुंदी 2.25 घेतली बघा मी. तर इथून वरती बघा 1 इंचावरती मार्किंग केलं आणि तिथून बाहेर अर्ध्या इंचावरती एक मार्किंग केलं आणि हे तिरकी लाईन ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर इथंपर्यंत ही लाईनसुद्धा ड्रॉ करून घ्यायची आहे. खूप छान असा पंचकोनी गळा आपला तयार होतो. या पद्धतीने इथं पंचकोनी गळा जो आहे तो आपला कटिंग करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला स्टिच करायला दाखवते. खूप छान डिझाईन जी आहे ती आपली तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. तर इथं बघा मेन ब्लाऊजचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती मी अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे. तर पिन लावून घ्या, म्हणजे गळा जो आहे तो आपला आहे असा परफेक्ट आकार तयार होईल, म्हणजे आपण जो कटिंग केलेला आहे तोच आकार स्टिच करून तयार होईल. याच्यासाठी पिन लावून घ्या, म्हणजे कुठे चून वगैरे पडणार पण नाही आणि कापड हलणार पण नाही. तर बरोबर गळ्याच्या आकाराला कडेने असं टिप मारून घ्यायची, पूर्ण गळ्याच्या आकाराला टिप मारायची आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं ते पण सांगते. अगोदर इथं पूर्ण गळ्याच्या आकाराला टिप मारून घ्यायची आणि व्यवस्थित कापड आहे का ते बघायचं, म्हणजे कुठे घोळ आलंय का, चून पडले का, याची काळजी घेत घेतच टीप मारायची आहे. या पद्धतीनं इथं आपण टीप जी आहे ती मारून घेतलेली आहे. तर आता ह्या पिन काढून टाकूया आणि इथं कटिंग करायचं आहे. बघा इथं या पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं, आतलं एक्स्ट्राचं जे कापड राहिलेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर इथं बघा खालच्या साईडला सुद्धा असं टिप मारून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला नंतर कमरेसाठी एक्स्ट्राची जी पट्टी लावावी लागते ती लावायला लागत नाही. आपला इथं कमरेचा भागसुद्धा शिवून तयार होतो आणि कमीत कमी वेळात हे तयार होतं.
तर आता इथं कट देऊन घ्यायचं आहे. कॉर्नरवरती तर अवश्य कट द्यायचं आहे आणि कट देताना पण काळजी घ्यायची की आपण जी टीप मारलेली आहे ती कट होऊ द्यायची नाही आणि कोणत्याही एक साईडनं तुम्ही असं बाहेर ओढून काढायचा आतील भाग आणि या पद्धतीने मग आपलं हे गळ्याचा आकार तयार होतो. तर त्याला दाब टीप द्यायची, व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचा आणि दाब टीप देऊन घ्यायची आहे पूर्ण गळ्याच्या आकाराला. बघा इथं या पद्धतीने आपण अशी ही इथं दाब टीप जी आहे ती देऊन घ्यायची आहे. आणि बघा बिना कॅनव्हास वापरता आपण गळ्याचा जो आकार आहे तो आहे असा परफेक्ट या पद्धतीने स्टिच करू शकतो. बघा आपण जसा कट केला सेम तसाच आकार आपला इथं तयार झालेला आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा बघा अर्ध्या इंचावरती अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथं आपल्याला कमरेचा भाग सुद्धा तयार झालेला आहे. एक्स्ट्रा नंतर कंबरपट्टी वगैरे लावावी लागली नाही. तर इथं बघा कडेनं पूर्ण अशी टीप मारून घ्यायची आहे पूर्णच भागाला या पद्धतीनं. म्हणजे आपल्याला टीप मारून घेतली का म्हणजे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करता येतं. मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ते एक्स्ट्राच असतं, आपण कटिंग करताना एक्स्ट्राच घेत असतो कारण कमी पडू नये नंतर म्हणून. तर इथे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण इथं कटिंग करून घेऊया. तर बघा इथंपर्यंत आपला हा भाग तयार झालेला आहे. तर आता काय करायचं, इथं मी फ्रिलची लेस वापरलेली आहे. तर इथं बरोबर गळ्याच्या आकाराला अशी जोडून घ्यायची आहे. तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता. तर इथं मला फ्रिलची लेस लावायची होती म्हणून मी ती वापरलेली आहे. कॉर्नरवरती व्यवस्थित फोल्ड करून लेस जी आहे ती जोडायची आहे. 3 कॉर्नर येतात बघा आपल्याला, तर तिन्ही कॉर्नरवरती फोल्ड करून लेस जोडायची आहे म्हणजे परफेक्ट बसते. तुम्हाला कोणतीही लेस वापरायची असेल ती तुम्ही वापरू शकता. तर एक्स्ट्राची लेस कटिंग करायची. तर इथं बघा आणखी एक टिप मारून घ्यायची आहे. तर इथं बघा मी फ्रिलवरती टिप मारत नाही, फ्रिलच्या जॉईन केलेली जी लेस आहे त्याला मी टिप मारते. फ्रिलला टिप मारायची नाही, नाहीतर फ्रिल दिसत नाही टिप मारल्यावर. तर या पद्धतीने दोन्ही साईडला लेसच्या आपण टिपा मारून घेतल्या. तर इथंपर्यंत आपला हा भाग तयार झालेला आहे. तर आता काय करायचं, हे मी इथं एक कापड घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं फुल करायचं आहे तेवढं तुम्ही कापड कमी जादा घेऊ शकता. तर इथं बघा फोल्ड करून कापड घेतलेलं आहे आणि रुंदी 5 आणि उंची 4 या पद्धतीने इथं मी कापड घेतलेलं आहे. फोल्ड करून तेवढं माप आहे. तर फोल्ड केलेली बाजू सोडून आणखी दोन साईडला मी इथं टिप मारून घेतलेली आहे. एक साईड ओपन ठेवलेली आहे आणि ओपन साईडवरूनच हे असं जे आतलं कापड आहे ते सरळ करून घ्यायचं आणि ओपन साईडला असं या पद्धतीने फोल्ड करायचं आणि टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे चारही बाजूनी आपलं हे जे पॉकेट आहे ते म्हणजे फिनिशिंगमध्ये व्यवस्थित असं तयार होईल. बघा इथं पण मी इथं दाबटीप देऊन घेते. तर चारही बाजूनी दाबटीप देऊन घ्यायच्या, म्हणजे आपलं जे बटरफ्लायचं जे फूल आहे ते छान असं तयार होईल. या पद्धतीने असं फोल्ड करायचं, मध्यावरती एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे आपल्याला असं प्लेट्स घेताना बरोबर मध्य सापडतो. तर बघा छोट्या छोट्या अशा प्लेट्स घेऊन मध्य करायचा आणि मध्यावरती बरोबर इथं टेप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने किती छान आपलं बघा फूल तयार झालेलं आहे. तर याला आता आपण लेस जोडणार आहोत. तर आवश्यक तेवढी लेस घ्यायची आणि इथं अशी व्यवस्थित गुंडाळून याला एक साईडला गाठ मारायच्या, व्यवस्थित आणखी एक गाठ मारायची, म्हणजे लेस म्हणजे नोट जी आहे ती परत सुटणार नाही. तर या पद्धतीने इथं मी आणखी दोन छोटे छोटे चौकोन तुकडे घेतलेले आहेत. लटकन खालच्या साईडला इथं मी करणार आहे नोडच्या दोन्ही पण साईडला. तर एक्स्ट्राचं कापड इथं cutting केलं आणि हे लटकन तयार केलं. तर दुसऱ्या साईडला पण लटकन तयार करून घ्यायचं आहे. आणि इथं बघा एक्स्ट्राचं कापड cutting करायचं आहे आणि दोन्ही साईडला आपण लटकन तयार करून घेतलेली आहेत. आणि आपण जो ब्लाऊज शिवून तयार केलेला इथंपर्यंत त्याला आता टक्स पॉईंटच्या टिपा मारायच्या. टक्सची रुंदी अर्धा इंच आणि उंची 3.5 इंच एवढी घ्यायची आणि तिरकी लाईन टिप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला पण. बघा इथं या पद्धतीने दोन्ही साईडला टक्स पॉईंटच्या टिपा ज्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. आणि आता जे आपण तयार केलेलं जे फूल आहे ते घ्यायचं आणि सुई धाग्याने ते इथं जोडून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी लेसवरती लावणार आहे, असं सुई धाग्याने हे जोडून घ्यायचं आहे, व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतं. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक, शेअर आणि subscribe करा. धन्यवाद.